हां, अशामध्ये हे बघ एक वेळेस. चांगला आहे, छानसं वाटत आहे असं. इकडे दाखवते थोडंसं डिझाईन दाखवते. नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे का? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज चालू आहे सर्वांची दोघीची तयारी. काय करताय आज दोघी बघूया आपण आज. वा वा, तयारी केलेले सर्व. काय आज विशेष?
आज शॉपिंगला जायचं ना.
शॉपिंगला जायचं आहे?
हां.
कुठं?
मार्केटमध्ये.
मार्केटला? आपलं मार्केट कुठलं आहे?
कारंजा.
आणि आई येणार आहे सोबत?
आई येतील ना.
नाही येत नाही.
चला ना.
नाही, तुम्हीच जा दोघं.
तर आज आईचं नाही आहे मूड आणि आई नाही म्हणता यायचं. आणि राधिका तयार आहे का?
हो, तयारच असणार ना.
काय काय केलं तयारी? काय काय केलं तयारी सांग इकडं सर्वांना.
तयारी तर झालीच माझी.
सर्व? काय घेतलं, काय घेतलं का नाही सोबत?
आहे ना, पॉकेट भरलेलं आहे.
पॉकेट आहे का आणखी?
तुमचं पॉकेट असं ना भरलेलं?
आता शॉपिंगला जाणार आहे म्हटलं पाकिट भरूनच ठेवावं लागणार आहे ना.
हां.
मग काय खरेदी करणार मार्केटमध्ये?
टॉप घ्यायचे, कुर्ती, आणखी सूट घ्यायचे ड्रेसमध्ये.
तर आज तर काही खरं नाही वाटत आहे, काय शॉपिंग करेल काय घेईल काही नेम नाही आज. आज तर पाकिट खाली होणार आहे असं वाटत आहे.
आज पाकिट खालीच आहे.
खरंच? मग
आता इतक्या दिवसानं म्हटलं शॉपिंगला जायचं. आता बरेच दिवस झाले आपण शॉपिंगला गेलोच नाही. गेल्यानंतर पॉकेट खालीच होणार.
हो का? तर असं असते. किती दिवसानंतर जाणार बरं आज शॉपिंगला?
तरी 2.5 महिने झाले.
2.5 महिने?
याला गेलो होतो आपण त्याच्याला गणपती डेकोरेशन आणायला, त्याची एक शॉपिंग झालेली आपली.
गणपती डेकोरेशनच्या वरच करत आहे ना. तर आज जायचं आहे मार्केटला. आणि तुम्ही पाहिला असं मागचा व्हिडिओ, तिचा ड्रेस आलेला आहे. आणि कारणही सांगितलं होतं काय झालं होतं, का रुसली होती राधिका, तर कशासाठी, तर ड्रेससाठी. तर तेच आज खरेदी करायचं आहे. थोडंसं ड्रेस बघायचा आहे तिला. आणखी जर मार्केट तर खूप मोठं आहे, कारण ड्रेसच नाही तर आणखी खूप सारं सामान घ्यायचं आहे. तर बघूया आज राधिका काय घेणार आहे, किती घेणार आहे सामान. तर ड्रेसवर तर होणार नाही ना, कारण आणखी घ्यावंच लागणार असं मला वाटत आहे.
आणखी घेणार ना.
आहे का?
तर चला मित्रांनो, आम्हाला जायचं आता मार्केटला आणि तिथून सामान घेऊन यायचं आहे. आणि सामान म्हणजे बरंचसं घेणार आता, काय ड्रेस वगैरे आहे, आणखी काय आणखी
पाहू ना आता.
पाहूया.
ड्रेस.
तर मार्केटमध्ये आम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगणार आहे तिथं काय घेणार आहे, कसं घेणार आहे, कुठलं घेणार आहे सामान. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे कपड्याच्या दुकानामध्ये आणि कपडे पाहणं चालू आहे राधिकाचं. तर बरेचसे कपडे पाहणं चालू आहे, त्यामध्ये काही वाटत आहे. आणि
हा चांगला आहे, नवीन नवीन पॅटर्न मध्ये एक नंबर एकच पीस आहे.
हां,
भारी प्रिंट मध्ये.
कुठल्या पॅटर्नमध्ये आहे?
त्याच्यातच पॅटर्न आहे, डिझाईन अलग आहे, कापड एकच आहे.
चांगल्या कलरचे आहे, डेकोरेटेड आहे. हे पण चांगलं आहे ना?
हम्म.
पहा ना. तर बरेचसे दाखवून चालू आहे, कारण एक दुकानात आला आणि एकमध्ये होईल असं काही होऊच नाही शकत. पण बरेचसे ते ड्रेस आहे ते बघावंच लागतात, पाहावंच लागतात.
पूर्ण नवीन पॅटर्न आहे, अजून आलेलं नवीन
हा प्लेनमध्ये डिझाईन.
प्लेनमध्ये थोडा वर्क आहे.
तर चला, बरंचसं दुकान पण चांगलं आहे आणि इकडे रूम वगैरे आहे सर्व सेटअप केलेला. हा कलर पण छान आहे.
तुम्ही करा.
हा बघ तुझ्या मतानं चांगला असेल तर काढायचं. कारण बरेचसे आहेत आता, कारण कुठला काढणार काय काढणार त्यामध्ये ठरलं नाही आणखी. हे कसं आहे?
हा छान वाटलं.
हा छान आहे.
हम्म.
बघ हा लावून बघ इकडेच. हा पण छान आहे. या दोनपैकी एक बघ, हे बघ.
हा छान.
हा घ्यायचा का?
हम्म.
कसं आहे कपड्यामध्ये ड्रेसमध्ये जर घ्यायचा असला तर व्यवस्थितच घ्यावं लागते. कशामध्ये आहे तो?
होय.
हे कशामध्ये आहे म्हटलं याचं पॅटर्न वगैरे?
हा मसलिनमध्ये आहे ना, नवीन पॅटर्नमध्ये. एकच पीस राहिला सिंगल, चार पीस आले ते. त्याच्यामध्ये आणखी प्रिंट आहे का? हा कापड सेम आहे, एक आहे, फक्त याची डिझाईन अलग आहे. मसलिनमध्ये आहे दोन्ही.
तर आणि तिकडे ते बघितले आधी बघितलेले दुसरे
कुठलं?
नवीन
नाही.
साधेवाले होते ना दुसरे, म्हणजे मीडियम कलर जे होता
हां.
हा बघा, बंद बंद.
त्याचा, हां अशामध्ये.
हां.
हे बघ एक वेळेस हे पण वेगळं वाटलं का? येत आहे
हम्म.
कुठलं?
हा हा
अम्ब्रेला, अम्ब्रेला पॅटर्न ना. एक वेळेस सर्वांना दाखवशील काय काय केलं आज तर शॉपिंग खरेदी.
मी ड्रेस घेतलेला आहे.
हां दाखव ना, ते काढ ना, घड्या काढ त्याचे. आणि तुम्ही दुकानामध्ये पण पाहिलं असेल, पण पुन्हा एकदा एक वेळेस तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून आईला पण दाखवत आहे राधिका की कसे ड्रेस आणले काय आणले तर, आणि तुम्हाला पण समजेल
बरं चांगलं.
मला काय समजते, घालणाऱ्याला समजते.
कसे आहेत तर.
कापड.
आधी तू घालत होती कसे ड्रेस आई?
नाही नाही, मी नव्हती घालत.
नाही, आता नवीनच आले म्हणा हे.
हा, नवीनच आहे.
हां तर चांगला ड्रेस आहे. आणखी दुसरा आहे दाखव.
चांगलं आहे ना.
कापड.
हां ते कुठला ड्रेस आहे? मस्लिम पॅटर्न म्हणून आहे ना?
हां, मसलिन पॅटर्न.
हां कुठला ड्रेस आहे हा?
Muslin pattern.
Pattern झाला पण ड्रेस कुठला आहे?
कुर्तीच पॅटर्न.
कुर्तीज पॅटर्नमधला. तर असं आहे कुर्तीज पॅटर्न म्हणून घेतलेलं आहे ना. दोन्ही ड्रेस तेच आहे ना एका पॅटर्नमधले?
एकच.
आणि इकडं बाकीचं जे सामान आहे थोडंसं ज्वेलरी झालं.
हे किचनचं घेतलेलं आहे. हे ज्वेलरी कॉस्मेटिकचं आहे.
हां इकडं किचनचं सामान पण घेतलं थोडंसं, घरगुती जे होतं ते आपलं रेग्युलरचं, जे बऱ्याच वेळा तुम्ही कमेंट केलेलं आहे तेच भांडं आहे.
हे कप.
आणि इकडे कपवर थोडंसं जे आहे तर साधे, म्हणजे लहान मुलं आले की लगे जे घरचे कप होते ते वारंवार फुटत होते, त्यासाठी जरा चांगले स्टीलचे कप आणलेले. आणि इकडे हे काय आणलेलं आहे?
तुला गळ्यात पोत होती वा.
<laughs> मंगळसूत्र.
डबल आणले काय वा?
हेच चालत आहे आता. काय
पाय पाय गळ्यात घाल.
तर चांगला आहे, छानसं वाटत आहे असं. इकडे दाखवते थोडंसं डिझाईन दाखवते सर्वांना.
तर असा मित्रांनो त्याचा.
सोन्याचं असल्यावर इकडं तर कायलेच आणायचं पण.
आजकाल फॅशन झालेलं आहे बाबा.
कॉस्मेटिक.
तर ठीक आहे, चांगलं आहे. आणि थोडंसं कॉस्मेटिक सामान पण आणलेलं आहे बरंचसं. आणि आईला वाटत आहे विशेष काय काय केली आईच्या सुनेने शॉपिंग. तर आज तर मग खुश झाले सर राधिका.
हो मग.
हां, खूप दिवसानंतर आज शॉपिंग भेटलं. गणपतीच्या डेकोरेशनच्या वेळेस एक आणि दुसरे आता दुर्गादेवीला येईल तेव्हाच पण शॉपिंग राहणार आहे.
हां, ते.
आणि अशा प्रकारचे ते ड्रेस आहे ते रेग्युलरचे तुझे डेली यूजचे ड्रेस दाखव इकडे सर्वांना.
हां, ते साधे.
साधे. तर हे साध्यामधूनच घेतलेले आहे ना डेली यूजसाठी, कारण जास्तीत जास्त बाहेर जेव्हा जाऊ जास्तीत जास्त आजकाल तर आता कार्यक्रमात साड्याच राहणार आहे, त्याच्यानं फक्त डेली यूजसाठी ड्रेस घालणार आहे राधिका, आहे ना?
हो.
आवाज येत आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा इकडेच. तर आवाज येतच असणार आज, कारण आज खुश झालेले आहे ती. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुकची ID आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर भेटूया मित्रांनो पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.